नर्मदे हर. आज दिनांक 15 नोव्हेंबर, आपला पायी परिक्रमेचा दिवस 13वा दिवस आहे. आपण आता बिलगावरून निघालो आहे पुढे. आता धडगावला मुक्काम आहे पुढचा. अजून शुलपाणीच्या जंगलात आहे. आपल्याला आता पुढे जायचं आहे. बघू आता काय अनुभव येतात आजचे. नर्मदे हर. गावापासून पुढे आल्यावर तिथं एक महाराजजी आहेत, त्यांनी चायप्रसादीसाठी सेवा देतात. ते सगळे परिक्रमावासी चायप्रसादीसाठी थांबलेत. नर्मदे हर. झाले, परिक्रमावासी निघालेत आम्ही. आमच्या बॅगा बसमध्ये पाठवून दिल्या आहेत पुढे आश्रमाला, कारण चढ उतारे बस होत्यात. बॅगा पाठवून दिल्यात. नर्मदे हर. आल्यानंतर आता परत डोंगर लागलाय. तो डोंगर चढून आता आपल्याला पुढच्या मार्गाला जायचंय. सकाळचं मस्त वातावरण, फ्रेश. नर्मदे हर. आज एकादशी आहे. चिप्स घेतलेत सकाळी सकाळी भालभोगसाठी सगळ्यांनी. इथं दुकान होते. सगळ्यांनी बालभोग, चिप्स वगैरे, चिक्की वगैरे घेऊन निघालेत पुढे. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर इथे चाय प्रसाद दिली जाते या बाबांकडे, आश्रमाची सेवा. नर्मदे हर. आज सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन झालंय. अशा पद्धतीने आजचा असा व्ह्यू आहे परिक्रमावासी. पुढच्या डोंगराकडं, त्या डोंगर खाली उतरून या वरच्या डोंगराला जायचंय. नर्मदे हर. डोंगर माथ्याचा चढ चढून परिक्रमावासीची थोडीशी हालत खराब झालेली आहे. इकडं गौरीताई येत, तिकडं बाबाजी येत. हा असा सांगितलंय की आता शेवटचा चढ असावा. डोंगर आता संपतील असं सांगण्यात आलंय, पण चालूच आहे एवढा पूर्ण डोंगर.
नर्मदे हर.
ह्या रस्त्यातून वरती चढून आलेलो आहे.
पायांची रेंज गेलेली आहे.
<laughs>
Out of range.
महामंडळाची लालपरी आली आज.
आम्ही नंदुरबारमध्ये आता प्रवेश केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये आहोत. तर आम्हाला ही आमची लाल परी आपल्या महाराष्ट्राची भेटलेली आहे बघा. छान वाटलं लाल परी बघून.
तर आज आता लाईव्ह पाण्यात आंघोळ करण्याचा योग आलाय. बोरवेल चालू आहे. बाबाजींनी आत्ताच आंघोळ केलेली आहे.
मी सकाळीच केली.
त्यांनी सकाळीच केली आहे. चला, नर्मदे हर.
आम्ही सकाळीच केलं.
आंघोळ करून झाल्यानंतर आमच्या पूजा आरती पण झाली आहे. पण इथे एक घर आहे, इथल्या या मैयांनी आम्हाला भोजन, दुपारची भोजन प्रसादीसाठी आग्रह केला. ते आमच्यासाठी स्वयंपाक करतायत. काही आमच्यासोबतच्या मैया पण त्यांना मदत करतायत भाकरी करायला, स्वयंपाक करायला. इथं यांचं किचन आहे.
आकार किती छान आहे बघा ना त्याचा. पडाव नाही म्हणून धरायला.
चा बेत आहे आज, शेंगदाण्याचा खडगुट आणि मक्याची भाकरी असा बेत बनवलाय मैयांनी, आपल्या मैयांनी. तिकडे गौरीताई आता खडगुट बनवते आहेत. तर आम्ही बसतोय. मैयांनी बनवलंय, ह्या मैयांनी जेवण दिलंय, ह्या मैयांनी बनवलं. नर्मदे हर. आम्ही धनाजी आश्रम धडगावकडे निघालोय. नर्मदे. परिक्रमावासी इथे आराम करतायत. काही परिक्रमावासी आंघोळीसाठी इथे गेलेत. ते पुढे येऊन आपण राजबर्डी या गावात आलो आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र राजबर्डी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. इथे मोठा असा हॉस्पिटल आहे, PHC. इथे एक छोटी दुकान आहे. आलेलं आहे आज, पण आज आपण तिकडंच जेवण केलं होतं म्हणून इथं फक्त आता आराम करणार आहेत.
ते बघा आपली जोडी काळू बाळू.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मी वही नाही आणली, पण माझं नाव सांगा ना बाबा. माझी वही राहिली, नाव घ्या. शिल्पा शेळके.
अजय पाटील पण लिहून घ्या.
शिल्पा शेळके, रांजणगाव गणपती, शिरूर. माझं अनिता गवारे.
इथून आता भोजन प्रसादी करून ज्यांचा उपवास होता त्यांनी फराळ करून पुढे निघालेत आता धनाजी आश्रमाच्या मार्गाला. धनाजी इथून आहे थोडं 8 नाही 5-7 किलोमीटर असावं. नर्मदे हर. क्षणभर विश्रांती केली परिक्रमावासियांनी आणि परत आम्ही पुढच्या मार्गाला लागलोय. नर्मदे हर, नर्मदे हर. आश्रम आता जवळ आलाय. आज 2:30 वाजले, 2 किलोमीटर आश्रम आहे. अर्ध्या तासात पोहोचू आपण. 3 3 3:15 वाजेपर्यंत पोहोचू. आज लवकर आलोय म्हणून आज कपडे धुवायचा प्रोग्राम आहे. आज कपडे वगैरे धुवून सुकवून उद्या सकाळी धनाजी येऊन मोलगीकडे प्रस्थान करायचं आहे. आज जो आपला जो खडतर मार्ग होता शूलपाणीच्या जंगलाचा, त्या जंगलातील जे मोठे चढ उतार होते डोंगरांचे, आज ते संपले आहेत. उद्यापासून आता थोडा कमी चढ उतारचा, कारण आता छोट्या छोट्या टेकड्या झालेल्या आहेत बघा. आणि मोठं जंगल ह्याकडे आहे. ह्या साईडला आता आपण हे क्रॉस करून आलोय. सगळं जंगल आता हे करून आलोय. आता आपला थोडा चालण्याचा पण प्रवास करण्याचा बी आता स्टॅमिना वाढला आहे. उद्यापासून आपण 30-35 किलोमीटर दररोज गाठायचा प्रयत्न करणार आहोत. त्या पद्धतीने डेलीचा प्लॅन घेऊ आणि पुढचा प्रवास करू, जेणेकरून आपली परिक्रमा नियोजित काळात पूर्ण होईल. नाहीतर काय होतं, आपण जर आराम करत गेलो तर थोडा आपला जो नियोजन आहे नियोजनबद्ध होत नाही आणि आपले काही कॉर्पोरेट सुट्ट्या वगैरे जे आहेत तेवढं आपल्याला मॅनेज करून संपवाय, तिथपर्यंत आपल्याला परिक्रमा परिपूर्ण करायची आहे, असा तर माझा ध्येय आहे. पण बघू आता नर्मदा मैयाची इच्छा काय आहे, त्यानुसार पुढे आपला प्रवास चालूच राहणार आहे आणि जसं मैया करून घेणार आहे आपल्याकडनं तसं आपण परिक्रमा पूर्ण करणार आहोत. नर्मदे हर.
तर इथं एक छोटीशी दुकान लागली आहे, तिथं आपल्याला साबण बिबन घेऊन मैया वगैरे साबण वगैरे घेतायत आणि पुढे कपडे धुण्यासाठी प्री प्लॅनिंग करतायत. अशा प्रकारे आपण धनाजे गावाच्या आश्रमात आलेलो आहे. आता विश्रांतीची वेळ ही झाली आणि कपडे धुवायची ही वेळ झाली आहे. श्री शंकर आश्रम, धनाजे, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार असा हा आश्रम आहे. चला तर बघूयात. परिक्रमावासियांनी इथं आसनं लावली आहेत. असं आसनं लावलीत सगळ्यांनी, सगळे आराम करतायत. असं झोपेमध्ये जेवढ्यांना आम्हाला जागा भेटली तेवढ्यांना, बाकीचे बाहेरच आहेत. फ्रेश होऊन कपडे धुवून आले सगळे. कपडे सुकवून टाकले होते वाळायला, सॉरी, कपडे धुवून टाकले होते वाळवायला. ते आता सायंकाळ झाली, आता थंडी चालू झाली, जेवढे झाले असतील तेवढे काढून घेऊन जायचं आहे. तर इथे मंदिराची आरती चालू आहे. श्रद्धालू पण इथं आरती करतायत. जय देव.
कहाँ से हो आप?
पटना.
पटना, बिहार.
बिहार.
बिहार, पटना. और आपका एज कितना है?
75.
75 वर्ष वय आहे आजींचं. और आजी, वो जो पहाड़ चढ़ के आए आप, कैसा लगा आपको उसका अनुभव, हैं?
बड़ी खतरनाक है। बाप रे, बहुत. मैं तो वो चप्पल खोल के, सब फेंक के फिर चढ़ी, बहुत मुश्किल.
कितना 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 टाइम लगा आपको चढ़ने में?
परिक्रमा किती झाले का पहिले?
काही जगह फिसली.
टाइम बहुत ज्यादा नहीं लगा, लेकिन बहुत ज्यादा.
पर थकान बहुत महसूस हुई है और दूसरे दिन उतरते टाइम और ज्यादा थकान महसूस हुई.
खप्पर माल से आगे.
आपका पहला परिक्रमा है? अच्छा, आप अकेले आए हो? आजी बिहारवरून, 75 वर्ष वय, पूर्ण खप्परमालचा डोंगर चढून, 75 वर्ष वय त्या आजींचं. आणि आमच्यासोबत आलेल्या आहेत त्या आधी पण भेटल्या होत्या मला, बकावा गावात भेटल्या होत्या, तेव्हा विचारलं होतं त्यांना. पण आज सोबत आल्यात त्या आजी. खूप छान वाटतं. आजींकडे अजून बॅग पण नाही, आपला झोला असतो, झोला टाईप आहे, बॅग पण नाही. मी आजींना विचारलं, पण आजी म्हणतात कम्फर्टेबल है. ये झोला अच्छा है, बैग से अच्छा है, बस्ते से अच्छा है.
हाँ, ये मैं पीछे भी ले लेती हूँ, फिर ऐसे कंधे में भी ले लेती हूँ.
अभी कोई कुछ पैर वैर दुख रहे हैं क्या? कुछ दर्द भी है?
आज मेरा थोड़ा सा दर्द हो.
आज दर्द हो रहा है आज आजींना.
ज्यादा चली ना, बहुत ज्यादा कल से.
हाँ, कल बहुत ज्यादा चलना पड़ा. अशा प्रकारे आजींनी हे केले. साठी परिक्रमावासी बसलेत. बाबाला झालंय वाटतं आज. राधे राधे बाबाचा कार्यक्रम झाला वाटतं आज. आणि चपाती आणि भात. कृष्णा कृष्णा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुढे पहिले साधं जेवण झालं, त्यांना जेवण करून दिले. आता ज्यांचे उपवास आहे त्यांच्यासाठी भगर वरई केली आहे. आता त्यांच्यासाठी आता वेगळी पंगत लावली आहे. अशा प्रकारे या आश्रमात सेवा दिली जाते, खूप छान आहे.